सारे मिळून एक मुखाने नाव आता हे घ्यावे.
नको आता ही मोठी मोठी नावे, नको आता ही मोठी मोठी नावे, आम्हाला हवेत जितेंद्र भावे.
वंदे मातरम. तुम्हाला वाटत असेल आम्ही कुठल्या तरी सेल्फी पॉईंटला येऊन तिघं जण सेल्फी फोटो काढतोय, पण आम्ही आहोत डोंबिवलीतल्या मानपाडा पोलीस स्टेशनमधल्या मुतारीत. पण मुतारीसुद्धा म्हणवत नाही आम्हाला, इतकं सुंदर हे टॉयलेट बाथरूम आहे आणि हे पोलीस खात्याचं आहे, याचा आम्हाला अभिमान वाटतो. अतिशय सुंदर मेंटेन केलेलं हे बघा इथे. आणि आता इथले कदबाने जे साहेब आहेत PI, त्यांना भेटून आलो आहे. तो अपना घर हे स्वर्ग से सुंदर असं जे म्हणतो आपण, तसं त्यांची केबिन आहे ना स्वर्ग से सुंदर आहे. आणि हे टॉयलेट आहे असं तुम्ही म्हणाल का? हे बघा हे पंखे, हे बघा हा एक्झॉस्ट फॅन, हे बघा हा स्प्रे, हा सुद्धा चालू आहे, बघा चालू आहे. ज्या पद्धतीनं हे मेंटेन केलेलं आहे, तर डोंबिवलीतल्या मानपाडा पोलीस स्टेशनला जर अशा उत्तम पद्धतीचं टॉयलेट मेंटेन करता येतं, तर महाराष्ट्रातल्या इतर पोलीस स्टेशनला ते का मेंटेन करता येत नसावं, हा आमच्यासाठी प्रश्न आहे. तर हे आहे मानपाडा पोलीस स्टेशन आणि त्याची ही महिला आणि पुरुषांचं हे bathroom, the great bathroom. We are very much proud. हा, काय सांगशील?
मुंबईला मानपाडा डोंबिवलीमध्ये अतिशय सुंदर, स्वच्छ आणि मेंटेन असं शौचालय इथे.
डोंबिवलीमध्ये मानपाडा पोलीस स्टेशन. हा,
आपल्या नाशिकामध्ये नगरपालिकेमध्ये माणसं बसतात तर एवढी नाशिकमध्ये पोलीस स्टेशनचेच बेकार हाल आहे.
नगरपालिका सोडा, नाशिकमधल्या पोलीस स्टेशनचे काय आलंय ते? सरकारवाडा पोलीस स्टेशन, आयुक्तालय,
आयुक्तालय इथे पूर्ण अतिशय घाणेरडे आपल्याला बाथरूम बघायला मिळतात.
कमिशनर ऑफिस तर किती ग्रेट बनवलेलं आहे आपलं, पण तिथं सुद्धा मेंटेन नाही एवढं
कमिशनर ऑफिस ते सुद्धा मेंटेन नाही. पण इथे आज खरंच या आदर्श घेतला पाहिजे आपल्या नाशिक इतर पोलीस स्टेशनवाल्यांनी की बघा किती स्वच्छ आणि सुंदर ठेवलेले आहे.
इतर पोलीस स्टेशननी.
आपण सुद्धा असं स्वच्छ आणि सुंदर ठेवू शकतो, मेंटेन करू शकतो.
तू जाऊन आला बाथरूमला?
Yes sir.
हा, कसं आहे बाथरूम?
सर, एकदा तरी सानपाडा मुंबई या ठिकाणी असलेल्या मानपाडामध्ये मुंबई या ठिकाणी, हां, तर इथे संडास बाथरूम बघितलं पोलीस स्टेशनचं, तर मी म्हणतो इतकी स्वच्छता आहे.
सानपाडा नाही, मानपाडा, डोंबिवली, डोंबिवली. घरचं नसेल आपल्या.
1 BHK फ्लॅटच आहे.
हा.